प्लेटमध्ये रवा काढून घेतलेला आहे आणि तोपर्यंत ह्याला बारीक करू. मित्रांनो, शिरा आपला पूर्णपणे रेडी आहे. तुपातला शिरा फुल प्रोटीनयुक्त. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलवरती. तर आज आहे श्रावण सोमवार आणि आपला उपवास नाही आहे आज. घरचे सगळे उपवास पकडलेत, त्यामुळं आज मी स्पेशल बनवतोय शिरा, खास तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी, जे जे उपवास नाही पकडले त्यांच्यासाठी. तर चला आज मस्त तुपातला शिरा बनवू. तर त्यासाठी आपण घेतलोय आज रवा, काजू, बदाम आणि मनुके, आणि ह्याच्यामध्ये आहे आपलं गावरान तूप, देसी घी. तर मस्त तुपातला शिरा बनवणार आहोत आपण, फुल प्रोटीनयुक्त. तर तुपामध्ये ह्याला भाजणार आहोत आपण तुकडे करून ह्याचे 10 ते 15 सेकंद ह्याला भाजून घ्यायचं. रव्याला आपण जरासं भाजून घेऊ कढईमध्ये. चला मस्तपैकी रवा भाजून घेऊ. थोडासा ब्राऊन कलर झाला पाहिजे, तर नॉर्मली भाजून घ्यायचा ब्राऊन कलर. तर त्याच्यामध्ये टाकू आपण 2 चमचा नॉर्मल तेल. तेलामुळं मित्रांनो टेस्ट येते, त्यामुळं थोडंसं तेलामध्ये भाजून घ्यायचं. तुपामध्ये पण घेऊ शकतो, पण तेलामुळं तुपापेक्षा जास्त म्हणजे चांगली चव येते. प्लेटमध्ये रवा काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं 2-3 चमचे तूप टाकू आणि तोपर्यंत ह्याला बारीक करू. ह्याला बारीक करून त्या तुपामध्ये आपण ह्याला तळून घेऊ एक 5 ते 10 सेकंद. काजू, बदाम आणि मनुके आपण बारीक केलेला आहे. जास्त पण नाही बारीक करायचं, कारण ते तुपामध्ये तळताना करपून जातात आणि खायला पण छान नाही लागत जास्त बारीक झाल्यानंतर, चुरा झाल्यानंतर. म्हणून मोठे मोठे ठेवायचं, कारण खाताना प्रत्येक बाईटमध्ये काजू बदाम लागले पाहिजे. तर चला आता तळू याला. नॉर्मली तूप टाकून घ्यायचं, जास्त तुपामध्ये नाही तळायचं. चला आता टाकू याच्यामध्ये आपण काजू बदाम. नॉर्मली याला तळून घ्यायचं, त्यानंतर बास काढायचं. मित्रांनो आता उरलेल्या तुपामध्ये हे रवा टाकून द्यायचा पूर्ण. तर मित्रांनो लगेच ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी आपण नॉर्मल गरम केलं तर लगेच यात पाणी टाकून घ्यायचं. जास्त पण थंड नाही टाकायचं पाणी, वाम पाणी टाकायचं. आता मस्त याला आपण शिजू देऊ. मस्त रवा शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण dry fruit टाकू. उकळ्या फुटायला लागल्यानंतर मित्रांनो साखर टाकून घ्यायचं. साखर लागेल तेवढी बघायचं, हळू मध्ये मध्ये टेस्ट करत राहायचं गोड झाला की नाही शिरा. तर आपण टाकले आता साखरेला थोडंसं हलवू. आता ह्याच्यामध्ये टाकू आपण dry fruit.
तर मित्रांनो, शिरा आपला तयार झाला आहे आणि लास्टला फक्त तूप टाकून घ्यायचं कडनं, परत याला हलवायचं. मित्रांनो, शिरा आपला पूर्णपणे रेडी आहे. तुपातला शिरा फुल प्रोटीनयुक्त. चला आता गॅस बंद करूया. डन. चला आता खाऊया, टेस्ट करू आणि बघू. चला मित्रांनो, आता शिरा टेस्ट करू कसा झाला आहे. गरम आहे, गरम. एक नंबर टेस्ट झालेली आहे मित्रांनो. जास्त पण साखर नाही पडली, कमी पण नाही पडली, बरोबर मीडियम. तर मित्रांनो, जे बाईटमध्ये काजू बदाम वगैरे आलेत ना, एकदम मस्त लागायला लागले, एक नंबर. आणि पूर्णपणे आपण तूप जास्त टाकलेलं आहे, लास्टला पण भरपूर टाकलेलं आहे तूप. वाह, मस्त एकदम छान लागते मित्रांनो. पूर्णपणे असे तळलेले आहेत काजू बदाम आणि मनुके पण. चला मित्रांनो, कमेंट करून सांगा कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, गावठी टाईपमध्ये शिरा आणि फुल तुपातला. खरं तर हे वर्कआउट करणाऱ्या मुलांसाठी, जिम वगैरे करणाऱ्या मुलांसाठी एकदम बेस्ट प्रोटीनयुक्त डाएट आहे. तर तुम्ही खाऊ शकता घरी बनवून वगैरे.
मामा पायाला दुकान पाय.
हा.
सिद्धेश्वरला गेलतो.
काय लागेल तर कोण जाय म्हणले तुला सिद्धेश्वरला? चालत कोण जा म्हणले?
गेलो गेलो नव्हतो एकदा.
गाडीवर जाय चला म्हणा, गाडीवर चला म्हणायचं.
बोट हे झाले.
शिरा बनवला, प्लेटमध्ये घेऊन खायचं. प्लेट आहे बघ छोटंसं, त्याच्यामध्ये घे आणि खा.
दगड लागलाय.
हा मित्रांनो, आपला विषय कुठं होता? तर अशी छोटी रेसिपी तुम्ही स्वतः बनवून खात जावा घरी वगैरे. जास्त आईला काम नाही लावायचं, आपलं आपलं स्वतः वगैरे बनवून खायचं. काय जास्त नाही वेळ लागत, 15-20 मिनिट लागते शिरा वगैरे बनवण्यासाठी. तर चला, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो. 1000 सबस्क्रायबरचं आपलं टार्गेट आहे, कंप्लीट झालं पाहिजे. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.